बुलढाण्यातल्या खुपगावात अंबाभवानी यात्रेचा भक्तिरसात न्हालेला सोहळा पार पडला. डफड्याच्या तालावर देवीच्या सोंगासमोर शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी ताल धरल्याचे दृश्य पाहून गावकरी थक्क झाले. बुलढाणा जिल्ह्यातील खुपगाव येथे वर्षानुवर्षांची परंपरा आजही जपली जाते. अंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीच्या दिवशी देवीचे सोंग आणि गुलालाची उधळण करत संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघतो. या पारंपरिक सोहळ्यात गावकरी डफड्याच्या तालावर देवीच्या सोंगासमोर उत्साहात नाच करतात. विशेष म्हणजे यंदाच्या यात्रेत शेतकरी नेते रविकांत तुपकर हेही सहभागी झाले होते. मात्र यावेळी त्यांचे रूप काहीसे वेगळेच होते. आंदोलनात आक्रमक आणि फायरब्रँड भाषणांसाठी ओळखले जाणारे तुपकर यांनी या यात्रेच्या मिरवणुकीदरम्यान डफड्याच्या तालावर देवीच्या सोंगासमोर ताल धरला. गावकऱ्यांच्या आग्रहामुळे तुपकरांनी स्वतःच्या भावनांना मोकळं करत भक्तिरसात न्हालेलं रूप साकारलं. त्यांच्या या सहभागामुळे गावकऱ्यांचा उत्साह आणखीनच वाढला. एकीकडे सामाजिक लढ्यांचा चेहरा असलेले तुपकर, दुसरीकडे भक्तिभावाने नटलेले तुपकर, हे दृश्य प्रत्येकाच्या मनात कोरले गेले.